नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मी विजयकुमार मोहनराव सस्ते, राहणार निरगुडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बरं, कधीची लागवड आहे आपली?
माझी लागवड ही मे मधली लागवड आहे.
मेमधली लागवड आहे.
हां.
अच्छा, तुम्ही या प्लॉटसाठी काय काय ट्रीटमेंट केले, काय सांगचाल थोडक्यात?
सुरुवातीपासून मी दुसऱ्या कन्सल्टन्स करून ट्रीटमेंट घेतली होती, पण नंतर 1.5 महिन्यानंतर थोडंसं मला जम्बलिंग झालं, कारण थ्रिप्सचा अटॅक झाल्यामुळं मी ती ट्रीटमेंट सोडून दिली आणि तुमच्या इकोला कंपनीची ट्रीटमेंट मी चालू केली प्लॉट लावल्यानंतर 1.5 महिन्यानंतर.
बरं, इकोला ॲग्रोचं ट्रीटमेंट चालू केल्यामुळे तुम्हाला काय बेनिफिट झाला, काय फायदा झाला?
बेनिफिट म्हणजे काचासारखा माल दिसतोय तुम्हाला आता, आणि एक सुद्धा शेड्यूल मी किंवा एक सुद्धा स्प्रे त्यांचा चुकवला नाही. त्याच्यामुळं इतका फायदा म्हणजे वरच्या शेंड्याचा सुद्धा माल इतका मोठा होतोय की सुरुवातीचा जसा प्लॉट तयार होतो ना, माल निघतो, तसा माल शेवट टप्प्यात सुद्धा निघतोय माल. इतक्या शेंड्यावरचा इतकं फुगवण, इतकी कळी, असे फांद्या मालाने खाली वागतायत, इतका माल लागतो या.
बरं, तुमच्या मालाला बाजारात मागणी आहे का, डिमांड आहे का इकोला ट्रीटमेंट?
कालचीच गोष्ट आहे, फलटणला माल लावला होता मी, बाकीच्यांचा 50-55 तर माझा 60 रुपये किलो गेला.
कशामुळे तुमचा 60 रुपये जातोय? काय असं काय?
मालावर चमक आणि फुगवण.
मालाची चमक आणि फुगवण.
हो, जागेवरती सुद्धा व्यापारी माझा माल नेला, तुला मला करतात, म्हणजे मलाच पाहिजे मलाच पाहिजे असं म्हणून.
बरं, आणि इकोला ॲग्रोचं ट्रीटमेंट तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे फायद्याचं आहे का तोट्याचं वाटतंय?
फायद्याचंच आहे, 100% फायद्याचंच आहे.
काय काय फायदा होतोय त्यातून?
फायदा म्हणजे माल बी चालू आहे, माल बी फुगवून होते या, सेटिंग बी होते आणि वरचा माल बी क्लीन राहतो या.
बरं.
म्हणजे तिन्ही स्टेप ह्याच्या एक लेवलला चालल्यात ना. ते कसं होतं, माल फुगवायला लागला की वरची कळी कमी पडते, गळती, तसा झाडाला ट्रेस बसत नाही. पण इकोलाचं ट्रीटमेंट चालू असल्यामुळं वरच्या कळीची काळजी, मालाची फुगवणीची आणि येणाऱ्या नवीन पानाची लिपची ही व्यवस्थित सगळेपणे चालू आहे सगळं.
बरं, त्यांचं इकोलाचं ट्रीटमेंट घेतल्यामुळे तुमचा थ्रिप्स लालकोळी कंट्रोल राहतोय का?
लगेच 4 स्प्रेमध्ये, 2 स्प्रेमध्ये झालं माझं कंट्रोल.
दोन फवारणीतच कंट्रोल झाला.
फवारणी, लाल कोळी बी आलता, थ्रिप्स बी आलतं, पिवळं थ्रिप्स आणि लाल कोळी.
बरं बरं
कारण मी आता प्लॉट सोडून द्यायचे विचारत होतो त्यावेळेस, पण 2 स्प्रे मध्येच माझं सगळं व्यवस्थित झालं त्यावेळेस.
बरं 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 आज आपण ह्या ठिकाणी पाहू शकताय, आपण आलोय गिरवी या ठिकाणी. आपण ह्या ठिकाणी बघतोय की सस्त्यांचा प्लॉट आहे. हे प्लॉट सोडून द्यायच्या मानसिक मनस्थितीत होते. आज हा प्लॉट जवळजवळ 5.5 फूट झाला हाईट आणि इन एन ॲव्हरेज साधारण किती माल निघाला असेल तुमचा?
आतापर्यंत 14.5-15 टन माल निघालाय.
14.5-15 टन माल निघाला आहे. क्षेत्र किती?
7 पान रान आहे आपलं, 7 पान.
फक्त 7 पान क्षेत्र ह्यांचं. 7 पान क्षेत्रामध्ये ह्यांनी आजपर्यंत 15 टन माल काढलाय आणि ॲव्हरेज काय बसला सर रेटचं?
सरासरी ॲव्हरेज मला 38 ते 42 सुरुवातीपासून बसलं.
38 ते 42, आता 60 रुपये रेट चालू आहे.
हा.
अशा पद्धतीचा प्लॉट आहे. काय सांगाल सर, इकोला ॲग्रोटेचं ट्रीटमेंट लोकांनी वापरावं का नाही?
जरूर वापरावं.
पण मधनादनं सोडू नये. सोडलं की तुम्हाला त्रास होणार आहे, कारण ह्याचा एक फ्लॅश गाळला की तुमचा निम्मा तोटा फायदा तिथं गेला.
म्हणजे कंटिन्युटी केलं पाहिजे. इकोला ॲग्रोटेकचं ट्रीटमेंट घेतलं तर पूर्ण केलं पाहिजे.
कंटिन्यू पण असलं तर ह्या पिकात मजा आहे, नाहीतर काय नाही. मग जेवढं कमवचाल तेवढं निम्मं जाणारच आहे मग औषधावारी.
बरं बरं. आपला मोबाईल नंबर काय?
9561232327.
धन्यवाद सर, माहिती दिल्याबद्दल.